की मंडी काय?
माल देखकर है सेठ जी पोजीशन 900 रुपये से लेके 1300 रुपये तक.
1300 रुपये बढ़िया माल.
जैसा माल वैसा दाम.
ठीक, क्या पोजीशन रहेगी?
अच्छे माल जो बढ़िया क्वालिटी माल है, गुवाहाटी है, जो लंबी लोडिंग की जो माल है वो 1200 से 1300 क्वालिटी माल.
1200 से खाली हो रही क्या?
हाँ, बाकी हाँ वो खाली होने वाले भाव डायरेक्ट. और ये जो गेट पे 1500 1600 की पावती दे रहे हैं वो खाली नहीं होता, वो जाके भी वही भी 1200 1300 में वही भी वही वही रेट.
ठीक है, चल. हाँ, एक्सपोर्ट के भाव के. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 4 ऑक्टोबर 2024 शुक्रवार, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दुपारच्या तुलनेत बघितलं मित्रांनो तर जवळपास 1100 ते 1200 रुपयेपर्यंत सुपर मालाचे क्वालिटी जात होती. आता बघू मंडीत जाऊन आता सध्या काय बाजारभाव चालू आहे आपल्याला बघायला मिळेलच. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला जे बाजारभाव आहे ते बघायला मिळतील शेवटपर्यंत. क्वालिटीनुसार ग्रेडिंग केलेले माल, जे सुपर माल आहे किंवा जुने माल आहे ते बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊ आणि बघू आजचा बाजारभाव. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
जाऊ आता 1200 पर्यंत.
1200 रुपयेपर्यंत. प्लॉटची परिस्थिती कसं काय होती इकडे?
गेले आवरले.
आवरत आले का?
पॅकिंग होऊन गेलं, निम्माले संपले.
म्हणूनच बा मार्केट वाढले. ठीक आहे, चालेल. नंतरच्या लागवड नाही का नागपंचमीच्या?
ते बी जाम होऊन गेले.
जाम होऊन गेलाय. आता ही व्हरायटी कोणती?
एक आर्यमान, एक कीर्तिमान आहे.
ही कीर्तिमान आहे का? ठीक, चालेल चालेल.
80 त्याला कडे जाऊ गाड्या 85.
काय हो मागितलं? काय हो मागितलं आज?
1000 रुपये मागितला.
दिलं नाही का अजून?
तुम्हाला दरवेळेस मीच भेटतो.
तुम्हीच आहे का? सांगा मग आता काय
लोक मला फोन करते काय चालू आहे.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
गेला पाहिजे 1350 पर्यंत.
1300 रुपयेपर्यंत. ठीक. व्हरायटी कोणते कोणते?
सगळे आले होणार.
प्लॉट कसं काय? प्लॉटचं परिस्थिती तिकडं नंतरचे
थोडा प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम आहे का? नागपंचमीचे आहे का लागवडी?
आहे ना
आहे ना. ठीक आहे, चालेल चालेल. काय आहे आत्ताची मंडी काय चालू आहे? लोकल मोठा
मोठा 1100 रुपयापासून 1300 रुपये चालू आहे.
पावते देऊ राहील, पावते देऊ राहील, खाली हो राहील.
आता खाली तिथं तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही गाड्यावर जाऊन गाडी द्या, परत इकडे गाडी द्या, त्यांचे मापा काढा, आमचे काढा, वरून शेतकऱ्याचे काढा.
5-50 इकडे ते सगळे काय चालू नाही. शेतकऱ्याचे नाही माप काढायचे, आपल्या शेतकऱ्यांसाठी चालू आहे आपल्या.
नाही शेतकऱ्यासाठी काय.
आपलं सांगा काय हो मागितलं?
1200 वाले जवळ जाणार की 1300 वाले जवळ जाणार, मला एवढं सांग.
काय हो मागितलं?
1300 रुपये.
1300 दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आपली?
1350 पर्यंत गेला काय.
खाली व्हायला पाहिजे बघ.
हां, नवीन आहे आता पहिलाच पडा.
नवीन चालू झाले का प्लॉट? कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे मग ठीक, चला.
माल देवगाव.
देवगाव मुखेड. काय हो मागितलं आज?
एका शेट उभे मागायचे 700 800 900 रेवतचे माल.
रिवजचे का? आपली काय अपेक्षा आहे?
900 पर्यंत तरी गेले पाहिजे.
900 रुपयेपर्यंत.
एक्सपोर्ट आता आम्ही 1300 रुपयांनी दिलं.
नवीन खाली केला का?
नवीन खाली केलं.
व्हरायटी कोणती होती?
अरे मग.
अरे मान ना. किती तारखेच्या लागवडी चालू झाले?
आमची 20 जुलैची लागवड.
20 जुलैची. ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय ते?
प्लॉट मिडियमच, एवढे काय ॲव्हरेज नाही.
ॲव्हरेज नाही निघू राहिलं. ठीक आहे, चालेल चालेल. पैसे नाही नाही पैसे याच वर्षी झाले का?
पाहत म्हणा हसवा.
काय भाव चालू आहे बा आता?
1151.
मोठ्या मालाचे का?
हा.
दिला नाही का अजून?
नाही दिला अजून.
काय अपेक्षा आपली?
आम्ही 1201.
मी काय होतो, हे 1151ला येतो. हे किती?
20 आहे होते फक्त.
हे 20 बा, याचे 1151ला येतो.
याचे 1200 फायनल लावा पलटीचे.
कोणता? तुम्हाला माहिती आहे माझं काम काय. हे किती? हे किती?
गोल्टी 30 एक असती.
हे बा, हे 20 आणि गोल्टी 30. काय लावू याचं? काय लावू गोल्टीचं? काय लावू?
गोल्टी मग 550 रुपये मागितली. ना 850 लावा आम्हाला त्याचे.
याचं 701 रुपयाला येतो, गोल्टी 501 रुपयाला येतो.
नाही हो, नाही, आम्हाला साडेपाच ना आमच्या गाड्यावर 551 रुपये.
ऐकून घ्या, खाली व्हायचा बा, 1 रुपया कमी होणार.
भरवीर काय भाव मागितला आज?
सांगा हो का बघा बा तुम्ही आता.
काय चालू आहे साहेब, 1300 मागू राहिले.
1300 रुपये. लोकलला का?
मीडियम चालू आहे, 1000 रुपये मागत आहे. तो 1200 1300.
1200 1300. आपण दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
आता आमची तर 1500.
1500, 1200, 1250 मध्ये खाली व्हायला पाहिजे. ठीक. नवीन प्लॉट चालू होईल का? नवीन चालू झाला प्लॉट?
हा, तो नवीन चालू झालाय, हा संपत आला.
ठीक आहे. अरे म्हणायचं ना. धन्यवाद. 1251 रुपये. कुठला माल आहे आपला? दरसवाडी.
हो.
ठीक आहे, चालेल चालेल. मागितले आज?
अजून लोकल चालू आहे 11 12.
11-12 रुपयापर्यंत लोकल चालू आहे.
12चे 11 12 जास्त आहे. जुना माल 1000.
जुना माल 1000.
एक्सपोर्ट 1500 रुपये चालू आहे. 1700 1800 1500 1400 खाली वर आहे.
1500 रुपये. ठीक आहे, चालेल चालेल.
आवक कमी त्याची, चांगली डिमांड आहे.
उठाव चांगला आहे मालाला.
हा, उठाव फुल.
माल पण कमी पडत चालले हो त्याच्यामुळे.
माल कमी पडत चालले, दिवाळीपर्यंतच माल आहे. मग इकडं चालले चालेल दिंडोरी तालुक्यात.
हा ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय हो मागितला? दिला का?
चालू आहे अजून 1100 रुपये.
1100 रुपये. आपली काय अपेक्षा?
1200.
1200 रुपये. ठीक. काका नमस्कार.
हो, नमस्कार.
काय चालू आहे आजची परिस्थिती काय?
आजचे लोकल माल चालू आहे ना 1000 पासून 1200 रुपयापर्यंत.
1000 ते 1200 रुपयेपर्यंत.
एक्सपोर्ट घेऊन राहिले 1600 रुपये पावत्या, पण मग 1500 1400 रुपये खाली.
1400 पर्यंत खाली होत. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
गोल्टी 500 600 700 रुपये.
ठीक, चालेल चालेल.
मार्केट चांगलं आहे, काय
माल दादा?
शिरवाडेवणी.
शिरवाडीवाणी. काय भाव मागितला आज?
1300 रुपये.
1300. दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
त्या 1350 1400 आहे.
1400 पर्यंत. ठीक आहे. अरे माने व्हरायटी.
हो, अरे.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडं?
काय खराबच झाल्या.
खराब आहे. नंतरच्या लागवडी आहे का नागपंचमीच्या?
नाही, आमच्या नाही, पण आहे थोड्याफार.
थोड्याफार आहे. ठीक आहे, चालेल.
कुठला माल आहे काका? कोठूर.
त्या दिवशी तुम्हाला बोललो नाही का मला, जे इथं बोलाल ते तिकडे स्टार दाखवा.
हा, बरोबर बरोबर. दिला नाही का अजून?
नाही, दिला नाही.
काय हो मागितलं आता?
आता हा 1000 रुपये, तो 1100 रुपये.
1000 ना 1100, 1000. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे तेच 12.
खाली व्हायला पाहिजे भाऊ त्या भावा.
खाली व्हायला पाहिजे. जिथं जिथं जे बोलले ते खाली व्हायला पाहिजे.
बरोबर. इथे मस्त पावते त्या त्या तिथे जाऊन परत.
पावत्या देण्याला काही अर्थ नाही, पण तिथे जाऊन कटकट करते.
बरोबर आहे. प्रत्येक गाड्यावर झालं होते.
प्रत्येक गाड्यावर ही कंपल्सरी झालं.
कंपल्सरी. ठीक आहे, चालेल चला. प्लॉटची परिस्थिती कसं काय काका तिकडे आज?
नाही, जवळजवळ 100% आवडले प्लॉट.
आवरातच आले बुवा.
100%.
म्हणजे 8-10 दिवसात.
8 दिवसात आम्हीच नाही येणार मार्केट.
नाही ना?
म्हणजे आमचीच गाडी, दोन गाड्या चालायच्या तर एकच गाडी, एक गाडी एवढा माल आहे. 8 दिवसांनी तोही नाही राहणार.
हा ना, बरोबर आहे. ॲव्हरेज कमी निघाले यावर्षी, त्याच्यामुळे मार्केट.
ॲव्हरेजच नाही.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
1200.
1200 रुपये. काका, काय परिस्थिती आहे आजची?
आजची परिस्थिती चांगली ना, लोकल चालू आहे 1000, 11, 12.
1000, 11, 12 पर्यंत खाली हो राहिले का?
हा, खाली हो राहिली, काय अडचण नाही.
ठीक आहे. लोकलला काय चालू आहे लोकलला?
लोकलला आपलं चालू आहे जवळजवळ मिडियम पण घेऊन राहिलो आपण 9, 9.5 रुपयापासून सुरुवात, डायरेक्ट 1200-1300 पर्यंत.
ठीक आहे, चालेल.
नाव माल तर 1500 खरेदी करायची आपल्याला नवीन माल, पण नवीन माल भेटून नाही राहिला, स्क्रॅचेस माल जास्त.
कुठला माल दादा? 1500 रुपये नवीन माल ना? ठीक. नाही हा, कुठला माल दादा आपला? वडनेर भैरव. काय हो मागितलं आज? आत्ता इतक्यात आले का? ठीक, चालेल. क्या चालू है चाचा जी आज की मंडी परिस्थिति क्या है?
1300, 1400.
1300 1400 रुपये. खाली किस भाव से हो रहा है अपने गाले पे?
खाली हो रहा है 12.5, 13.
13 तक खाली हो रहा है. ठीक है, अच्छे वाले माल.
अच्छे वाले, बढ़िया एकदम.
ठीक. कुठले काका? काय हो मागितला आपला?
1300 रुपये.
1300 रुपये दिला का? ठीक आहे, चालेल. काय अडचण नाही, होऊन जाईल खाली. होईल होईल, 100% होईल, काहीच अडचण नाही.
वो भी कहेंगे, वो कहेंगे.
कुठला माल दादा? निफाडचा. काय हो मागितला आज? 1000 1100. सेठजी नमस्कार.
नमस्कार, बोला.
क्या चालू है आज की मंडी क्या है?
माल देखकर है सेठ जी पोजीशन 900 रुपये से लेके 1300 रुपये तक, जैसा माल वैसा दाम.
1300 रुपये, बढ़िया माल. ठीक, क्या पोजीशन रहेगी?
अच्छे माल जो बढ़िया क्वालिटी माल है, गुवाहाटी है, जो लंबी लोडिंग की जो माल है वो 1200 से 1300 क्वालिटी माल.
1200 खाली हो रही है क्या?
हाँ, बाकी हाँ वो खाली होने वाले भाव डायरेक्ट. और ये जो गेट पे 1500 1600 की पावती दे रहे हैं वो खाली नहीं होता, वो जाके भी वही भी 1200 1300 में वही भी वही वही रेट खाली हो रहा है.
ठीक है, चलो. हाँ, एक्सपोर्ट के भाव. ठीक है, चलेगा.
हाँ, मेरा लोकल काम है, गुजरात राजस्थान.
अपना कौन सा लोकल काम है कि वो? ठीक, लोकल क्या भाव से चालू है अभी लोकल?
अभी हमने लोकल ले रहे हैं हम 1100 1150 में, 1100 1150 में अच्छा माल ले रहे हैं.
1100 रुपये. ठीक है.
कुछ कुछ वक्कल है, अभी माल ही शॉर्ट है तो बाजार ऐसे रहने वाला.
नवरात्रि में कैसे रहेंगे? नवरात्रि के बाद, दसरे के बाद माल शॉर्ट.
हाँ, माल शॉर्ट है, माल शॉर्ट है, माल ही नहीं है, बारिश की वजह से पूरा माल खराब ज़्यादा हो गया ना, उसकी वजह से.
हाँ वही, ठीक है, चलेगा, चलो.
ओके.
काय हो मागितलं आज?
1000 पर्यंत मागत हा.
हां, 900 रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
1150.
1150 रुपयेपर्यंत खाली व्हायला पाहिजे भाऊ. प्लॉटची परिस्थिती कसं काय आता सध्या?
प्लॉटची परिस्थिती आता थोडीशी माल कमीच पडले.
कमी झाली. ठीक. किती दिवस चालतील तरी अजून?
15 एक दिवस.
नंतरच्या लागवडी नाही का नागपंचमीच्या आसपासच्या नाही का?
त्या भागात.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
karannikhade.
सुक्यानाचा काय हो मागितलं आज?
आज 1300-1400 पर्यंत.
1300-1400 रुपयेपर्यंत. सेठ जी, क्या मंडी अपनी क्या चालू? 1200. एक्सपोर्टला आणले का?
हो.
ठीक आहे, दिल. हाँ, karannikhade farmasset चैनल आप.
आपण
क्या चालू है भाई आज की मंडी परिस्थिति क्या है?
12, 12.5, 12.5.
12.5 तक चालू है क्या? अपनी खरीदी कौन सी है, लोकल या गुवाहाटी? लोकल. किस भाव से खाली हो रहे हैं अभी?
1100 से 1150।
1100 1150 पर्यंत लोकल खाली हो रहे. ठीक है, चले. क्या हो?
बहुत महंगा ले लिया यार.
क्या भाव से लिया?
शेतकरी कुछ, मैं तो व्यापारी, मेरे क्या पता.
क्या भाव दिला बाबा? काय भाव मागितला भाऊ आज?
1200 पर्यंत मग.
1200 रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
12.5 1300 आहे.
1300 1350 पर्यंत. ठीक आहे, चालेल. चला, व्हरायटी कोणती आपली?
अरे मग.
नवीन चालू झालंय का?
हा, सव्वा पाचवा सव्वा.
पाचवा सहावा आहे. ठीक आहे, चालेल. चला, काय हो मागितलं आज?
1200 मागते.
1200. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
आमच्या आहे 1300 1350.
1300 1350. ठीक. सेठ जी, क्या चालू है मंडी आज की?
1100-1200, 1100 में मांग रहे वाला.
1100 रुपये. ठीक है, चलेगा. खाली किस भाव से होगा गाली पे?
1100 खाली होगा अपने पास. पंजाब वाला कम ज्यादा नहीं करते अपन.
ठीक. कैरेट पलटी क्या आपने? ठीक.
किती?
कुठला माल दादा? बाहेरचा. काय भाव मागितला आज?
1000 1100 मागू राहिले.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 1350.
1350 1400. ठीक. किती दिवस चालतील अजून तिकडे प्लॉट?
इकडं आता चालते महिने.
महिना एक का? हा किती तारखेचा लागवड होती?
ही 7 जुलै.
7 जुलै. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती दोनच लाईन इतकी आवक आहे आणि बाजारभाव जर बघितले तर जवळपास 1000 प्लस, 1000 प्लस ते 1100, 1200, 1300 रुपयापर्यंत लोकल माल जे आहे नवीन ते आत्ताच्या परिस्थितीतून जाऊ राहिले गाळ्यावरती आणि 1250 ते 1300 रुपयापर्यंत सुपर माल आता खाली होऊ राहिले. मित्रांनो, तुमच्याकडे आजची मंडी काय निघाली मित्रांनो, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण माहिती होईल आजची मंडी परिस्थिती. आणि चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.